आरक्षणासाठी धनगर समाजाचा रास्ता रोको आंदोलन, तहसीलदार साहेबराव सोनवणे यांना निवेदन देत केली मागणी. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं या घोषवाक्याने तहसीलसमोर साक्री पिंपळनेर रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. राज्यात धनगड जमात अस्तित्वात नसून आहेत ते धनगर आहेत असे शपथपत्र राज्य सरकारने मुंबई उच्च न्यायालयात दिले आहे. त्या अनुषंगाने राज्य सरकारने धनगर आरक्षणाचा GR काढावा व धनगर समाजाच्या ST आरक्षण अंमलबजावणीचा GR राज्य सरकारने तात्काळ काढून महाराष्ट्रातील जिल्हाधिकाऱ्यांना निर्गमित करावा व धनगड जमात राज्यात अस्तित्वात नसून अनुसूचित जमातीच्या यादीत 36 नंबरला धनगडऐवजी धनगर असे गृहीत धरून धनगर जमातीला अनुसूचित जमातीचे दाखले वितरित करण्यात यावे या मागणीसाठी आज रमेश सरक, शैलेंद्र आजगे यांच्या नेतृत्वाखाली साक्री येथे धनगर समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी दशरथ कारंडे, खंडोजी बाचकर, सखा पिसोळे, वाघा वाडकर सह धनगर समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते. Media Liveसाठी रफिक शेख, साक्री, धुळे.
धनगर समाज, ठेलारी समाज व हटकर समाज या राज्यभर, महाराष्ट्र राज्यभर रस्ता रोको जाहीर केलेला आहे. धनगरांच्या नेत्याने माननीय गोपीचंद पडळकर साहेब व डॉक्टर विकासजी महात्मे व अजून इतर काही धनगर समाजाचे नेते. गेल्या 70 वर्षापासून आमची ही मागणी आहे. आमची मागणी महाराष्ट्र शासनाला धनगर आणि धनगर एकच आहे अशी आमची मागणी आहे. STचे प्रमाणपत्र धनगर समाजाला, धनगरांच्या मुलांना वाटप करण्यात यावे. पण मित्रांनो, आमची मागणी STच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे अशी आमची शासनाकडे मागणी आहे, पहिली मागणी मित्रांनो. तेच येणाऱ्या दिवसामध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत. जर कधी धनगर समाजाला STचे दाखले मुलांना वाटप नाही झाले तर येणाऱ्या विधानसभेमध्ये एकही गावामध्ये, धनगरांच्या गावामध्ये एकही उमेदवाराला आम्ही फिरकू देणार नाही. मित्रांनो, गेल्या 70 वर्षापासून हे शासन, प्रत्येक शासन येतं आणि गाजर देतं, म्हणून यावेळेस पूर्ण महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाने ठरवून घेतलं आहे की येणाऱ्या विधानसभेमध्ये प्रत्येक गावोगावी धनगर समाजाने बहिष्कार टाकायचा आणि मतदान करायचं नाही मित्रांनो. म्हणून आज 23 तारखेला धनगर समाजाचे युवा नेते व पद्मश्री डॉक्टर विकासजी महात्मे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रभर रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. ते साक्री तालुका धुळे जिल्ह्याच्या वतीने, धनगर समाज संघर्ष समितीच्या वतीने व इतर काही संघटनेच्या वतीने भेदभाव न करता आज पूर्ण जिल्ह्यामध्ये रस्ता रोको आम्ही केलेला आहे. म्हणून एसटीचे दाखले शासनाने तात्काळ धनगर समाजाला वाटप करावे आणि धनगर समाजाला न्याय द्यावा. परत मी एकदा आवर्जून सांगतो, आदिवासी नेत्यांना आम्हाला विरोध तुम्ही करू नका, कारण आमची मागणी आदिवासीच्या आरक्षणमधून आम्हाला आरक्षण द्या ही आमची मुळात मागणी नाही आहे. धनगर आरक्षण ST आरक्षणाला धक्का न लावता, आदिवासीच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्हाला आरक्षण द्या ही आमची प्रमुख मागणी आहे. म्हणून आदिवासी बांधवांना, आदिवासी नेत्यांना आमची नम्र विनंती आहे, आमच्या समाजाला जर एसटीचे तुमच्या आरक्षणाला धक्का न लागता जर आम्हाला आरक्षण भेटत असेल तर आम्हाला बांधवांनो विरोध करू नका, एवढीच तुम्हाला विनंती आहे. जय हिंद, जय मल्हार.
धनगर समाजाच्या वतीनं रास्ता रोको करण्यात आलेला आहे आणि त्या साक्री तालुक्यामध्ये धनगर समाजच्या वतीने माननीय रमेश भाऊ सरक यांच्या नेतृत्वामध्ये हा मोर्चा या ठिकाणी आम्ही रास्ता रोको केलेला आहे. आमचं या सरकारला आणि या शासनाला आमची मागणी आहे की गेल्या 75 वर्षापासून धनगर समाज हा ST पासून वंचित आहे. र आणि ढचा फरकमुळे आज आम्ही या ठिकाणी 75 वर्षापासून वंचित आहे. म्हणून या शासनाला आमची विनंती आहे की आम्हाला कुठल्याही समाजाच्या किंवा कुठल्याही आदिवासी समाजाच्या आरक्षणमधून नाही, आम्हाला वेगळं आरक्षण, आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण द्यावं. जो या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घटनेमध्ये 36 त्यामध्ये धनगर समाजाला आदिवासींमध्ये आरक्षण दिलं गेलेलं आहे, परंतु काही राजकीय पुढाऱ्यांमुळे टचा र झाला, त्याच्यामुळे आम्ही 75 वर्षापासून वंचित आहोत. म्हणून आज आमचे नेते आदरणीय गोपीनाथजी पडळकर आणि खासदार विकासजी महात्मे साहेब आणि सर्व महाराष्ट्रातले धनगर समाजाचे नेत्यांनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा चक्काजाम आंदोलन केलेला आहे. आजही आमचा समाज रानावनात मेंढ्या चारण्यासाठी जातो, जंगलात जातो आणि आज आमचा समाज पूर्णपणे 75%पेक्षा जास्त आमचा समाज अशिक्षित आहे. म्हणून या समाजाला जर 75 वर्षापूर्वीच आरक्षण मिळालं असतं तर आज आमचा समाज पुढारलेला समाज राहिला असता. परंतु आम्ही या सरकारला जाहीर आवाहन करतो, सरकारला विनंती करतो, या महाराष्ट्रामध्ये 2 नंबर लोकसंख्या असलेला समाज हा धनगर समाज आहे आणि जर धनगर समाजाने ठरवलं की या महाराष्ट्रात कोणाची सरकार आणि कोणाला आमदार बनवायचं तर हे धनगर समाज निश्चितच करू शकतो. म्हणून आज या ठिकाणचे तालुकाचे पालक आदरणीय माननीय तहसीलदार साहेब यांना आम्ही निवेदन देतो आहे आणि त्यांनी ते निवेदन स्वीकारलं आहे. त्यांना आम्ही साहेबांच्या माध्यमातून आम्ही सरकारला व प्रशासनाला विनंती करतो की आमचं निवेदन तुम्ही शासनापर्यंत पोचवावं आणि हे महायुतीच्या सरकारने आम्हाला STमध्ये आरक्षण द्यावं व आमच्या समाजाला सुजलाम सुफलाम करावं. दुसरी गोष्ट, जे आमचा मेंढपाळ समाज आहे, या समाजावर वारंवार अन्याय अत्याचार होतो, कारण की आमच्या मेंढ्या आणि आमच्या बकऱ्या अनेक ठिकाणी चारायला नाही, परंतु जे जंगल आमच्या हक्काचं आहे, जे जंगल आमच्या हक्काचं आहे, त्या जंगलामध्ये जर आमच्या मेंढ्या गेल्या तर त्या ठिकाणी आमच्या मेंढ्यांवर मेंढ्या जमा केल्या जातात, फॉरेस्टचे अधिकारी त्रास देतात आणि ते जे आमचं हक्काचं जंगल आहे ते जंगल तोडून आम्ही जंगलामधलं कुठलंही आमची मेंढी बकरी ना झाड खात ना त्या झाडाचे फांद्या खात, फक्त खाली पडलेला जो काही गवत कचरा आहे, उलट त्या झाडाला मजबूत होण्यासाठी त्याच्या आजूबाजूचा जो चारा असेल त्या आमच्या मेंढ्या खातात. म्हणून आम्हाला शासनाला आणि इथल्या प्रतिनिधी आदरणीय तहसीलदार साहेबांना विनंती आहे की वारंवार जे काही खोटे गुन्हे आमच्या समाजावर दाखल होतात याच्याबद्दल आपण त्या ठिकाणी योग्य ती तपास करून योग्य ती कारवाई करावी व आमच्या समाजाला STमध्ये आरक्षण द्यावं, एवढीच आमची विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.